नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. uddhav thakare आणि राज ठाकरे एकत्र येणार या चर्चांनी, चर्चासत्रांनी लहान पडद्यावरची सर्व जागा अक्षरशः व्यापून गेली आहे. कार्यकर्ते बोलत आहेत, त्यांचे दुसऱ्या फळीतले नेते बोलत आहेत, प्रवक्ते बोलत आहेत आणि मुख्य म्हणजे मुंबईतील प्रत्यक्ष मतदाराला काय वाटते त्याच्या मुलाखती सुरू आहेत. फक्त प्रत्यक्षात उद्धव साहेब आणि राजसाहेब हे काही बोलत नाहीत आणि त्यामुळेच पुन्हा सर्वसामान्य नागरिकाच्या मनात शंकेची पाल चुकचुकत आहे. राजसाहेब एवढेच सांगून गेले की आम्ही एकत्र येऊ, पण उद्धव काँग्रेसची साथ सोडणार का? आणि उद्धव साहेब एवढेच बोलून गेले की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच घडेल. आता राजसाहेब यांचे बोलणे अगदी स्पष्ट आणि टू the point आहे, पण उद्धव साहेबांनी नेहमीप्रमाणे उंटाची तिरकी चाल खेळली आहे. त्यांना एकच आठवण करून द्यावीशी वाटते, ती म्हणजे 2019मध्ये महाराष्ट्राच्या मनात काय होतं ते आठवा. महाराष्ट्रानं शिवसेना आणि भाजप युतीला स्पष्ट कौल दिला होता, पण युती तोडून हेच उद्धव साहेब दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या मनात काय आहे या वाक्याला शून्य किंमत आहे आणि कदाचित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या डोक्यात हे वाक्य फिट्ट बसलं असणार. असो, रागरंग तर असा आहे की दोघांना एकत्र यायचं आहे, पण नेमका पुढाकार कोणी घ्यायचा या मुद्द्यावर घोडा अडून बसला असावं. त्यामुळंच मग एक छोटी छोटी कारणं अशी पुढे केली जात असावीत. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, वंदनीय बाळासाहेबांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र त्यांनी घडवून दाखवावा, एवढीच सर्वसामान्य नागरिकाची इच्छा आहे. तर मंडळी, ही झाली माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका vatratika. शीर्षक आहे गळामिठीसाठी आतूर, उत्तरे थातूर मातूर. गळामिठीसाठी आतूर, उत्तरे थातूर मातूर. ठाकरे ब्रँड मजबूत करण्यासाठी एकत्र येऊया. ठाकरे ब्रँड मजबूत करण्यासाठी एकत्र येऊया. marathi माणसासाठी मतभेद विसरून जाऊया. गळामिठीचा प्रयोग पण पुढाकार कुणी घ्यायचा? गळामिठीचा प्रयोग पण पुढाकार कुणी घ्यायचा? शेकहँडला हातात हात पहिल्यांदा कुणी द्यायचा?
राज गेले, शिंदे गेले, शिवसेना किरकोळीत फुटली. ऐका, राज गेले, शिंदे गेले, शिवसेना किरकोळीत फुटली, पक्ष गेला, चिन्हही गेले, सांगा ओरिजिनल कुठली? दोन्ही भावांची वाताहत झाली, जनतेनं नाकारलं, महाराष्ट्रावर ताबा भाजपाचं स्वप्न सहजच साकारलं. शेवटी काय, ठाकरे बंधू एकत्र येतील, थोडं पथ्य पाळायला हवं. ठाकरे बंधू एकत्र येतील, थोडं पथ्य पाळायला हवं. टीका आणि जीव घेणं बोलणं आता टाळायला हवं. शब्दांची फिरवाफिरव करत स्वतःला गाडू शकतात. शब्दांची फिरवाफिरव करत स्वतःला गाडू शकतात. प्रवक्ते आणि अक्का भावांमध्ये फूट पाडू शकतात. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.